Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
आपलं विटा देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
खानापूर येथे शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र व्हावे म्हणून अधिसभेत ठराव संमत झाल्यानंतर विट्यात जल्लोष झालाय. उपकेंद्राबाबतच्या मोठ्या मागणीला यश मिळाल्यानंतर वैभवदादा समर्थकांनी हा जल्लोष केलाय. विट्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाक्यांची आतषबाजी करत पाटील समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. तर उपकेंद्राच्या विषयात योगदान देणाऱ्या सर्व लोकप्रतिनिधींचे वैभवदादांनी सोशल मीडियातून आभार व्यक्त केलाय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय वैभवदादा पाटील यांनी आज झालेल्या शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर अधिसभेच्या ठिकाणी शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र सांगली जिल्ह्यातील खानापूर येथे व्हावे असा ठराव संमत केला आणि तो ठराव बहुमताने मंजूर करण्यात आला. म्हणजे खानापूरच्या आपल्या तालुक्याचा विकास होण्यामध्ये या केंद्राचा फार मोठा सिंहाचा वाटा राहणार आहे. शिवाजी विद्यापीठाचे केंद्र, उपकेंद्र हे म्हणजे आपल्या तालुक्याला मोठी कलाटणी देणारं ठरणार आहे आणि हे काम हे वैभव दादाच करू शकतात. खरं म्हणजे ह्या आजच्या या झालेल्या घटनेचे आपण सगळे साक्षीदार होणार आहोत. शिवाजी विद्यापीठ म्हणजे कोल्हापूर, कोल्हापूर आपल्याला 100 किलोमीटर आहे आणि याचाच उपकेंद्र आपल्या 15 किलोमीटरवर खानापूरमध्ये होत आहे. त्यामुळे आपण या उपकेंद्राचं, मान्य वैभव दादांचं आपण टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं आहे आणि वैभव दादांचं हे जे काम आहे हे असंच उत्तुंग या पद्धतीनं राहावं अशी आम्ही सगळ्यांच्या वतीनं परमेश्वराच्या पाशी प्रार्थना करतो. आणि असा नेता या खानापूर तालुक्यामध्ये होणार नाही, दादासारखा माणूस जन्माला येणार नाही, अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व आपल्याला या विटा शहराला राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षपदी लाभलेलं आहे. आणि एवन अजित पवारांच्या माध्यमातून अजित पवारांचा हात मान्य दादांच्या पाठीशी पडलेला आहे. अजित पवारांचा हात म्हणजे सह्याद्री पर्वतासारखा ठामपणे उभा राहणारा नेता मान्य वैभवदादांच्या पाठीशी असल्यामुळं अशी कामं वरचेवर वरचेवर आपल्या तालुक्याचा कायापालट होणारा हा विषय दादांच्या माध्यमातून झाल्याबद्दल दादांचं पुन्हा एकदा स्वागत करतो, अभिनंदन करतो.
आज दिनांक 22 डिसेंबर 2023 रोजी मान्य नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील, भावी आमदार यांनी आज सिलेक्ट मीटिंगमध्ये जो उपकेंद्राचा मुद्दा होता तो त्याचा पाठपुरावा करून यशस्वीपणे आपल्या इथे उपकेंद्र होणार यासाठी अथक प्रयत्न केले आणि आज 22 तारखेला दादांच्या प्रयत्नांना यश मिळून दादांची ही कामगिरी नक्कीच विद्यार्थी लक्षात घेतील आणि यातून विद्यार्थ्यांना न्याय मिळाला असं वाटतं. त्याबद्दल आम्ही सर्वांनी दादाप्रेमी एकत्र जमून दादांचं मनापासून आभार मानलेले आहेत. नक्कीच येत्या काळात सुद्धा दादांची कामगिरी कायम लक्षात ठेवली जाईल.
ग्राहकांनो, आता शोरूमला जाऊन भरमसाठ पैसा खर्च करण्याची गरज नाही. आता आपल्या चारचाकी गाडीची सर्व प्रकारची कामे करा अत्याधुनिक मशीनसह हायटेक यंत्रणा असणाऱ्या विट्यातील रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेस येथे, तेही अगदी कमीत कमी खर्चात. Mechanical service, genuine spare part, ॲक्सिडेंटमधील इन्शुरन्सची कामे, कॉम्प्युटर स्कॅनिंग, अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, दर्जेदार कंपन्यांचे टायर आणि वॉशिंगसह सर्व प्रकारच्या ॲक्सेसरीजसाठी आजच रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेसला भेट द्या. पत्ता: न्यू मयूर टाईल्स जवळ, कराड रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.